नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सुमारे अठ्ठ्याहत्तर लाख सेवानिवृत्त पेन्शनधारक आणि साडेसात कोटी कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. आणि किमान pension आता साडेसात हजार रुपये सरकार करणार आणि कर्मचाऱ्यांना मिळणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दल जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने युनिफाईड pension योजनेला मान्यता दिली, ज्यामुळे खाजगी क्षेत्रातील पेन्शनधारकांची किमान pension ही साडेसात हजार पर्यंत वाढवण्याची मागणी जोर धरू लागली. अशाच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी याबाबत आश्वासन दिलेले आहे. भारतातील pension प्राप्तकर्त्यांची आर्थिक सुविधा सुनिश्चित करण्यासाठी केंद्र सरकारने अलीकडेच एक महत्त्वाचे पाऊल उचललेले आहे. युनिफाईड pension स्कीम मंजूर करून सरकारने सूचित केले आहे की ते पेन्शनधारकांची स्थिती सुधारण्यासाठी जागरूक आहे. या कृतीसह खाजगी क्षेत्रातून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी किमान निवृत्ती वेतन दरमहा साडेसात हजारापर्यंत वाढवण्याचा उपक्रम हाती घेतला घेण्यात आला आहे, अशी मागणी कर्मचारी पेन्शनधारकांच्या संघटनाकडून अनेक दिवसापासून होत होती. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यासोबत नुकत्याच झालेल्या बैठकीमध्ये पेन्शनधारक संघटनांनी किमान pension ही सात हजारापर्यंत वाढवण्याची मागणी केली होती, ज्यात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आश्वासन दिले की सरकार त्यांच्या मागण्याबाबत संवेदनशील आहे आणि पेन्शनधारकांच्या हितासाठी सकारात्मक पावले उचलेल. ई पी एफ ओने मांडलेल्या प्रस्तावावर गांभीर्याने विचार करण्याबाबतही अर्थमंत्र्यांनी सांगितले. सुमारे अठ्ठ्याहत्तर लाख सेवानिवृत्त पेन्शनधारक आणि औद्योगिक क्षेत्रातील साडेसात हजार कोटी कार्यरत कर्मचाऱ्यांचा समावेश असलेल्या ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय कृती समितीने अर्थमंत्र्यांशी सक्रिय संवाद साधला आहे. ही समिती सध्या सरासरी मासिक pension ही चौदा हजार पाच मासिक pension ही चौदाशे पन्नास ते साडेसात हजारापर्यंत वाढवण्याच्या मागणीवर ठाम आहे, ज्यांचा निषेधही व्यक्त करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत धन्यवाद.